सामना आपण पाहतोय जय हनुमान मोरे वर्सेस सहजीवन दोडकुले अ. चालू सामना संपल्यानंतर पुढील सामना असेल श्री गणेश आधार ट वर्सेस शिवाई नांदगाव. या दोनही संघांना पहिला पुकार आपण दिलेला आहे. दोनही संघांनी पुढील सामन्यासाठी तयारीत राहायचं आहे. मैदानावरती चढाई आपण पाहतोय सागर, ज्यांना मागच्या सामन्यामध्ये नक्कीच आपल्या चढाईच्या जोरावरती संघाला विजय मिळवून दिला. आता पुन्हा एकदा आपण पाहिलं तर काहीसा अंदाज घेतला आणि रिक्त हस्ते माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर सहजीवन दोडकुले संघाचा चढाईबद्दल आपण पाहतोय. जय हनुमान मोरे संघाच्या प्रकरणामध्ये चाल करून गेलाय, त्याच्यासमोर सक्त क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. वाघदेवी क्रीडा मंडळ मणेर वडघर आयोजित पंचक्रोशी मर्यादित कबड्डी स्पर्धा 2025 या कबड्डी स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक रोख रुपये 7,700 रुपये जे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष आदरणीय शैलेशजी काते साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आले. त्याचप्रमाणे या प्रथम क्रमांकाचे चषक या ठिकाणी विद्यमान आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आले. त्याचप्रमाणे या प्रथम क्रमांकासाठी 7 बॉयलर कोंबड्या असणार आहेत जे या ठिकाणी आदरणीय महेंद्र पाटील दोडकुले यांच्या माध्यमातून देण्यात आले. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांकाचं जे रोख पारितोषिक आहे 5,500 रुपये हे शिवसेना तालुका संघटक आदरणीय यशवंतजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून या कबड्डी स्पर्धेसाठी आज देण्यात आले. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांकाचं चषक देखील या ठिकाणी विद्यमान आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आले. त्याचप्रमाणे तृतीय क्रमांकाचं रोख पारितोषिक या मैदानावर सुरू आहे आणि भोंगा झालाय, बजर झालाय थर्ड करो या मरो अशी चढाई घेऊन निघालेला सागर. तर पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. सहजीवन दोडकुले संघाचा एक चढाई बहादर ज्यांना 2 नंबरची जर्सी परिधान केलेली आहे. खूप खोलवर प्रयत्न आहे तो बोनस गुण घेण्याचा, परंतु कितपत त्याच्या या प्रयत्नांना यश मिळते, पंचांकडून काय दाद मिळते, नक्कीच या सगळ्यांकडे लक्ष आमचे कबड्डीचे चाहते अगदी बारकाईनं लक्ष ठेवून असतात. 2 गुणांची कमाई करतोय सहजीवन दोडकुले संघासाठी. त्याला प्रत्युत्तर सागर. 3 नंबरची जर्सी परिधान केलेला जय हनुमान मोरे संघाचा एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं आणि इथे मात्र बोनस गुण प्राप्त करतोय.
पुन्हा एकदा आपण पाहिलं तर सहजीवन दोडकुले संघाचा 5 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बहादर, त्याच्यासमोर 2-2 असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते. 4 विरुद्ध 1 लढत अशी मैदानावर आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच अटीतटीची लढत पुन्हा एकदा मैदानावरती पाहतो. या स्पर्धेचा आनंद आपण या मैदानावरती खऱ्या अर्थानं साजरा करतो. पुन्हा मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज खरं तर बऱ्याचशा दानशूर व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून आर्थिक स्वरूपात देखील या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य लागलं, त्यांचे देखील मी या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतोय.
आयुष्य फुलांना जाऊन बसतात.
खरं तर रोज कुठे ना कुठे कबड्डी स्पर्धा चालू आहेत. एक दोन दोन तीन तीन दिवसाचा गॅप आहे आणि सातत्याने या कबड्डी स्पर्धा ठिकठिकाणी चालू आहेत. मग त्या पंचक्रोशी मर्यादित असतील, तालुकास्तरीय असतील, जिल्हास्तरीय असतील आणि सातत्यानं आमचे सर्व हे सामनाधिकारी देखील कुठे ना कुठं स्पर्धेसाठी उपस्थित असतात आणि तिकडच्या स्पर्धा संपल्यानंतर पुन्हा एकदा कुठल्या ना कुठल्या दुसऱ्या स्पर्धेसाठी मैदानावर उभं राहायला लागतं. खरं तर तासनतास एका जागेवर उभं राहून एखाद्या संघाचा, एखाद्या खेळाडूचा निर्णय ते सातत्यानं देत असतात. नक्कीच सुंदर पकड मैदानावरती आपल्याला पाहायला मिळाली. येत नाही.
बाकी काय नको, आपला कॉलर टाईट आहे.
सागर ठाकूरची चढाई आपण मैदानावर पाहतोय. इथे खूप खोलवर जाऊन गडी बाद करण्याचा प्रयत्न होता, बोनस गुण घेण्याचा प्रयत्न फसला आणि इथे मात्र एक सुंदर पकड मैदानावरती पाहायला मिळाले. सहजीवन दोडकुले संघाकडून एक सांघिक खेळ पाहायला मिळालाय. याच्यानंतरचा सामना मैदानावरती असेल श्री गणेश आदाड अ वर्सेस शिवाई नांदगाव. दोनही संघांनी तयारीत राहायचं आहे. आपल्याला तिसरा पुकार मिळाला की आपण मैदानावर यायचं आहे.
तोच टाकल तर आकाशात टाकल ते काय. तोच लेफ्ट रेडर टाकत होता ते. तू असू दे, तेव्हा मारू दे, त्याला टेन्शन नाही. पायाला हे बघ किती आयुषचे इथं गेले तर पाठी कोण आहे? देवे ना, देवेचे तो वर.
कोण त्याला नाही रे, मी तिकडे बोलतोय.
तू कधी जाशील?
त्याने आई
तू कधी जाशील?
आदेशला ठरतो आदेश आहे ढोंगा रे. अच्छा. कवडाचे दात मारले मारले मारायलाच बघते, त्यालाच मारायला बघते.
वाघदेवी क्रीडा मंडळ मणेर वडघर आयोजित पंचक्रोशी मध्ये श्री गणेश आधार अ शिवाई नांदगाव दोनही संघांनी.
तू माती टाक.
तर पुन्हा एकदा सामन्याला छान सुरुवात या ठिकाणी आपण पाहतोय. चला, पुन्हा एकदा सामन्याला चांगल्या वातावरणात या ठिकाणी सुरुवात झाली. मध्यंतरच्या पुढे हा सामना सुरू आहे आणि पहिल्या हाफमध्ये आपण पाहिले एका गुणाची आघाडी सहजीवन दोडकुले संघाने घेतली आहे. म्हणजेच फर्स्ट हाफमध्ये वर्चस्व या सामन्यावर एका गुणानं सहजीवन दोडकुले संघाचं राहिलंय. पुन्हा एकदा 5 नंबरची जर्सी परिधान केलेला सहजीवन दोडकुले संघाचा चढाई बहादूर, त्याच्यासमोर 2-1-2 असं क्षेत्ररक्षण आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतंय. कैसा अंदाज घेतला, कैसा विकाडाचा खेळ करून रिक्त ते माघारी परत त्याला प्रत्युत्तर अमर.
या ठिकाणी खारेगावचे केतन मांदाडकर आले, त्यांना मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो. मी आमच्या मंडळ मी केतन मांदाडकर यांना विनंती करतो की आपण कृपया सत्कारासाठी यायचं आहे. जो पाठीमागे बॅनर लावला त्या ठिकाणी आपण मंडळाच्या विनंतीला मान्य सत्कार स्वीकारायचा आहे.
मयूर शेटगे यांना मी विनंती करतो की आपण चेतन मांदाडकर यांचा सत्कार करायचा आहे. दरम्यान मध्यंतरपर्यंत सहजीवन खारदोडकर संघ एक गुणांची आघाडी होती. 5 मिनिटं झाल्यानंतर देखील समजतं की एक गुणाची आघाडी सहजीवन दोडकुले संघाकडे. दरम्यान एक मोठे संघाचा खेळाडू साधा करून गेला तो सहजीवन संघावर एक उंच पुराचा खेळाडू. दोन्ही कोपऱ्यामध्ये त्याचं पदलेलं ते अतिशय सुंदर आहे. सर्व खेळाडूंना पकड आणि मधूनच बागकर यांची पकड फसलेली आहे आणि एक गुणांची कमाई करत मला वाटते मोरे संघाचा खेळाडू तंबूत परतलाय. नवगरकर आपल्याला बोलत त्यांनी ग्राउंडमध्ये यायचं आहे. दरम्यान आकाश चढाई करून गेलाय. मोरे संघावर 5 नंबरचा परिधान केलेला खेळाडू. सामना अतिशय चुरशीचा होईल अशीच
पुन्हा एकदा अटीतटीची लढत आपल्याला मैदानावरती पाहायला मिळते आणि भोंगा वाजतो तो सहजीवन दोडकुले संघासाठी. सहजीवन दोडकुले संघाचा 2 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बहादर आपण पाहतोय. अतिशय चपळ चलाक, ज्याच्याकडे एक चांगलं फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतंय. नक्कीच या सामन्याचा अंदाज देखील त्याला आहे आणि ही चढाई देखील आपण पाहिलं तर करो मरो अशी आहे. बोनस ऑन आहे, बोनस घेण्याची देखील संधी आहे. परतीचा बजर देखील वाजतो. चालू सामना संपल्यानंतर पुढील सामन्यासाठी श्री गणेश आगाड शिवाई नांदगाव आपण तयारीत राहायचं आहे. दोन बलाढ्य संघांमधला हा सामना आपण मैदानावरती पाहतोय आणि याच्यानंतर देखील आपण एक महत्वपूर्ण सामना पाहणार आहोत. वाघदेवी क्रीडा मंडळ मणेर वडघर आयोजित पंचक्रोशी मर्यादित कबड्डी स्पर्धा 2025 ही स्पर्धा या ठिकाणी आपण बदल होत नाही, तो मात्र शेवटपर्यंत तसाच राहतो.
पुन्हा एकदा 5 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बाजार आपण पाहतोय. खूप खोलवर त्याचे प्रयत्न सुरू होते. काहीसे प्रयत्न केल्यानंतर एक तासे मार्गे परतला आणि खऱ्या अर्थानं ज्याच्यावर संपूर्ण जय हनुमान मोरे संघाची चढाईची धुरा आज या सामन्यावरती आपण पाहिले, या स्पर्धेमध्ये पाहिले, तो चढाई बाजार यावेळेला मात्र पूर्णतः आपण पाहिला तर वेळ घेण्याचा प्रयत्न करतोय. काही गुणांची आघाडी नक्कीच असेल, ती पूर्णपणे टिकवण्याचा प्रयत्न करतोय. चालू सामना संपल्यानंतर पुढील सामन्यासाठी श्री गणेश आधार अ वर्सेस शिवाई नांदगाव आपल्याला मैदानाच्या दिशेनं मार्गस्थ व्हायचं आहे. तर सगळ्यांचाच अंदाज चुकला गेला.
पासना मी तर बघत होतो, पासा कधी भेटतोय. त्याचे लात मारते मग. काय काय?
नक्कीच ही जिद्द आणि ही चिकाटी या मैदानावरती या खेळाडूंना टिकवून ठेवत असतात. सागर नक्कीची चढाई. सागर नक्कीची चढाई आपण पाहतो. पूर्णतः चढाईचा वेळ मैदानावर घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि सामना